नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या मराठी टेलिव्हिजनवर विविध कथानक असलेल्या मालिका प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. त्यापैकीच एक म्हणजे झी मराठी वाहिनीवरील कमळी ही मालिका. या मालिकेला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशातच आता मालिकेसंदर्भात एक आनंदाची बातमी समोर आली आहे. अभिनेत्री विजया बाबर व निखिल दामले यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असलेल्या या मालिकेनं इतिहास रचला असल्याचं झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे. या वाहिनीच्या सोशल मीडिया पेजवर कमळी मालिकेचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये कमळीचा प्रोमो चक्क न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरवर झळकत असल्याचं पाहायला मिळतंय. वाहिनीने हा व्हिडिओ शेअर करत त्याला खास कॅप्शनही दिलं आहे. मालिकेच्या या व्हिडिओखाली कमळीने रचला इतिहास, मराठी मालिका विश्वातील पहिल्यांदाच एका मालिकेचा प्रोमो अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील टाइम्स स्क्वेअरवर झळकवण्यात आला आहे, अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेचा प्रोमो झळकणं ही मोठी गोष्ट असून पहिल्यांदाच टाइम्स स्क्वेअरवर एका तरी मराठी मालिकेचा प्रोमो झळकताना पाहायला मिळत आहे. कमळी ही मालिका जून महिन्यात सुरू झाली होती, मात्र अवघ्या तीन महिन्यांच्या कालावधीत या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कमळी मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.